नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे आणि आज आपण टोफू या पदार्थाविषयी माहिती जाणून घेणार आहोत, ज्यात आपण टोफू म्हणजे काय, टोफू कशापासून तयार केलं जातं आणि टोफू खाण्याचे आपल्या शरीराला होणारे फायदे इत्यादी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पनीर हा दुधापासनं बनवला गेलेला एक पौष्टिक पदार्थ आहे, ज्याविषयी बरंच बोललं जातं, ज्यामुळे हा पदार्थ सर्वांच्याच परिचयाचा आहे. परंतु पनीर सारखाच अजून एक पौष्टिक पदार्थ आहे, तो म्हणजे टोफू, ज्याविषयी फारसं बोललं जात नाही. म्हणूनच टोफू हा पदार्थ बऱ्याच लोकांना ठाऊक नाही आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये टोफू या पदार्थाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. टोफू याला बीन कर्ड या नावाने देखील ओळखलं जातं. टोफू हा पदार्थ soymilk पासून तयार होतो. टोफू बनवण्याकरिता सोया बीन्सना पाण्यात भिजवून त्यापासून soymilk काढलं जातं. पुढे हे soymilk गरम करून त्यात आम्ल पदार्थ टाकून नासवलं जातं व दुधापासून जसं पनीर तयार होतं तसंच soymilk पासून टोफू तयार केलं जातं. परंतु टोफू चवीला पनीरहून अगदी निराळं आहे. टोफूचा स्वाद सौम्य असून त्याची चव बनवलेल्या पदार्थांवर अवलंबून असते. म्हणूनच टोफू बनवण्याकरिता विविध मसाल्यांचा व सीझनिंग्सचा वापर केला जातो. टोफूचा वापर मुख्यतः थाई, चायनीज, जॅपनीज व साऊथ एशियन क्युझिन्समध्ये केला जातो. न्यूट्रिशनली टोफूमध्ये कॅलरी कंटेंट लो असून प्रोटीन कंटेंट हाय आहे. त्याचबरोबर यात calcium, carbohydrates, fats, fibres, sodium, zinc, iron, selenium, potassium यासारखे मिनरल्स देखील आहेत. मित्रांनो, टोफू हे प्लांट सोर्स पासून तयार होत असल्याने व्हेजिटेरियन व वेगन डाएटमध्ये याला खास प्राधान्य दिलं जातं. तर आता आपण टोफू खाण्याचे आपल्या शरीराला होणारे फायदे जाणून घेणार आहोत. टोफू हे प्रोटीन्सचं उत्तम सोर्स असून ते मानवी शरीरात कॅल्शियम व प्रोटीन्सचं संतुलन राखतं.
टोफू खाल्ल्याने शरीरातील अतिरिक्त कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते व हृदयाच्या आजारापासून बचाव होतो. टोफूमध्ये असणाऱ्या अँटीऑक्सिडंट्समुळे शरीरात तयार होणारे फ्री रॅडिकल्स नष्ट होण्यास मदत होते. टोफू खाल्ल्याने हाडं मजबूत होण्यास मदत होते. मांसपेशींना जलद गतीने विकसित होण्यासाठी लागणारे अमिनो ॲसिड्स व आयसोफ्लेव्हनिन्स टोफूमध्ये विपुल प्रमाणात असल्याने टोफू खाल्ल्याने मांसपेशी मजबूत होतात. टोफूमध्ये प्लांट प्रोटीन्स असतं. जी लोक नॉनव्हेज अथवा डेअरी प्रोडक्ट्सचं सेवन करत नाहीत त्यांनी आपल्या आहारात टोफू शामिल करावा. टोफू खाल्ल्याने भूक कमी लागते व शरीरातील अधिक फॅट्स कमी होण्यास मदत होते. टोफू खाल्ल्याने लिव्हरचं स्वास्थ्य ठीक राहतं. टोफूचं सेवन केस व त्वचेसाठी लाभदायक आहे. तर मित्रांनो, ही होती टोफू या पदार्थाविषयीची संपूर्ण माहिती व टोफू खाण्याचे फायदे. पण ज्यांना सोयाबीन्सची ॲलर्जी असेल त्यांनी मात्र याचं सेवन करू नये. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.